स्पीकर सर जे सभागृहा मुखार डिमांड्स त्या डिमांड्सांक सपोर्ट कट मोशन एज पर लिस्ट नंबर फोर त्यांपोज ऑपोज करपाक उभं राहला एक दोन मेन्शन करतलो फक्त पहिले सुवातेर मिनिस्टरचे उपकार मानता ऑन बिहाफ ऑफ सावर्डेच्या लोकांचे आमक दारवादोड्या तालुक्याक नवो तालुको ह्या तालुक्याक आमकां सेटलमेंट एंड लँड रेकॉर्ड जेन्ना हे फॉलो अप केलें तेन्ना माननीय मंत्र्यांनी ताबडतोब तें ऑफिस आमच्या दारवाद्या तालुक्यात दिले आणि स्वतः येऊन उद्घाटन करून गेले त्या खात त्यांचा उपकारी असा त्याच प्रमाणे त्यांच्या पहिलीच्या त्यांच्या मिसेसिचे कारकिर्दी जे त्यांचे जा मिसेस रेव्हेन्यू मिनिस्टर असलेली त्यांना त्या ते तालुक्याच्या डेप्युटी कलेक्टर ऑफिसाच्या बिल्डिंगेचे उद्घाटन झाले त्या आमच्या सगळ्या लोकांच्या वतीन माननीय मंत्र्यांना धन्यवाद म्हणतात एक दोन विषय जे मांडपा ते मांडप्यान असे की फॉरेस्ट राईट ऍक्टा केसिस जे डिसाईड करता त्यांना डिस्ट्रिक्ट लेवलचे कलेक्टरचं इनवॉल्वमेंट जाता आणि कलेक्टरचा इन्वॉल्वमेंट जात त्यांना फाटल्या दिसांनी किती जे की एक दोन वर्ष पहिली जो लेवलाचेर ले कमिटी जी डिसायड करता तितली एरिया त्या लोकांक रिकमेंड करून दिना ऑर्डर आसतना डिस्ट्रिक्ट लेवलाचे ले डिसिजन असं घेतलेलो एक फाटी की एक झाडा एवरेज चाळीस मिटर जागा दिवप आणि जी झाडां ग्रो झाली काजूची म्हणा पणसाची आंब्याची ती झाडां धरून पर ट्री जर चाळीस स्क्वेअर मिटर धरला आम्ही त्या प्रमाणे करून तांकां ऑर्डर दिल्या आता एक विषय कसं निर्माण झाला स्पिकर सर की एक झाड समज आसा आणि एक दुसरे झाड जे असं ऐंशी मिटरांचे असा झाल्या मधली जी जागा आसा ती जागा कशी तो हे करतलो यूज करतलो त्या खात ते लहान झाडं आॅलक्युलेट करताना ती कन्सिडर करिनासतना ह्यो थोड्यो ऑर्डरी जाल्ल्यो आसा माझी विनंती आसा माननीय मंत्र्यांक की त्यो ऑर्डरी करेक्शन करपाची अत्यंत ते ते गरज असा डिस्ट्रिक्ट लेवलाचेर पांच हजार स्क्वेअरमीटर एरिया जर रिकमेंड केल्या डिस्ट्रीक्ट डिस्ट्रिक्ट ती एक हजार केल्या देड हजार केल्या आणि लोकांना थोडेशे त्रास झाला असा त्याचे पहिली किती केले त्या जे ऍक्च्युअल एरिया ती दिल्ली एक्चुअल एरिया दिल्ली असा थोडा मधले गॅप जो तो करेक्शन करपाची गरज आहे माझी रिक्वेस्ट आहे मान्य मंत्र्यांना हातून लक्ष घालून ह्या लोकांना रिलीफ दिवचो आणि दुसरा एक माझा विषय जो असा या रेवन्यू डिपार्टमेंटाच्या खात्याच्या बद्दल तो म्हणजे अनक्रोचमेंट रेग्युलायजेशन जे असा लोकांचे खूप वर्षां पहिलीचे आणि साधारण दोन जनरेशन झाली एनक्रोचमेंट लोकांनी केले आसा ते रेग्युलायज झाले ना आणि खुबशे लोक कितें जाल्ले आसा की एक्सपायर जाल्ले आसा त्यांच्या नावांचे एनक्रोचमेंट आसलेले तशेंच पडून आसा आणि ते जाता कितें की जे लोक शेत जावं कितें प्लांटेशन जें पळय केल्लें असं न्ही त्यांना एग्रीकल्चर डिपार्टमेंटाचे सबसिडीज जावं बेनिफिट्स मेळना ती रेग्युलायशन ज्यो पळय केसीस जर हँडल केल्यो आणि त्या लोकांक जर मालकी हक्क दिलो अश्यो केसीस दारवंडोड्या सांग्या काणकोणा खूप असा आणि माझी विनंती असा माननी मंत्र्याक